नमस्कार, मी श्रीराम यादव, राहणार शिंदेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझ्याकडे सध्या एक 22-23 एकर शेती आहे. 2004पासून मी स्वतः करतो, पण बाय प्रोफेशन मी गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे मला फिजिकली येऊन करणं ते थोडंसं कठीण होतं. मग एकतर पाण्याचा जास्तीचा वापर आणि अपव्यय ह्या दोन्हीचा पार्ट विचारात घेऊन आम्ही 2004पासून ड्रीपमध्ये आलो. ड्रीपचं ऑटोमेशन सहित आपण त्याच्यात चालू केलं. पण ऑटोमेशनमध्ये ज्याला लोकेशन बेस म्हणतो हा एक कंपल्शन फॅक्टर होऊन गेला की तुम्हाला ड्रीप चालू करताना तिथं प्रेझेंट असणं गरजेचं आहे, कंट्रोलर तुम्हाला प्रोग्राम देणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आल्या. मग ह्याला एक माणूस तरी कमीत कमी जो या सिस्टीमचं नॉलेज आहे, कंट्रोलरचं नॉलेज आहे, अशा प्रकारचा माणूस कंपल्सरी यायला लागतोय. सिस्टीम काही दिवस चालली ती, पण नंतर मग माणूस बदलले की सिस्टीम बदलते आणि सिस्टीम चालू नाही, रन नाही राहिली तर मग आपणही त्यातनं हळूहळू थोडंसं बाहेर पडायला लागतो की अरे हा हे चालत नाही. हे सगळं चालू असताना माझ्यासमोर एक ऑप्शन असा आला की जो मला एक आउटस्टँडिंग आणि वेगळा होता आणि माझा प्रॉब्लेम ॲड्रेस करणार होता. म्हणजे मी समजा मी आज इथं नाही आलो तरी हे सगळं चाललं पाहिजे, ह्या भूमिकेतून तो ऑप्शन माझ्यासमोर आला. तो आला सिक्काचा. मग सिक्काची जी टीम आहे त्या टीमशी मी पहिल्यांदा सुरुवातीला बोललो, म्हणजे भरपूर माझ्या शंका होत्या की त्यात काय नक्की तुमच्याकडं असं वेगळं काय आहे की जे इतर कंपन्यांमध्ये नाही. तर त्याच्यातला सगळ्यात चांगला फॅक्टर असा होता की त्यांचं सॉफ्टवेअर हे आणि मोबाईल बेस असल्यामुळं ते कुठूनही ऑपरेट करता येत होतं.
आणि जो माझा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम होता की तो ॲड्रेस करत होता. मग आम्ही ती सिक्काची टीम, आम्ही सगळे कमीत कमी 3-4 तास त्याच्यावरती चर्चा झाली, 2-3 व्हिजिट झाल्या आणि मग I convinced की बाबा अरे हे आपण करू शकतो. तर या थॉटनं पुढे गेल्यानंतर मग सिक्काच्या टीमने ते सगळं इन्स्टॉल केलं. पण थोडंसं तरी देखील आपण कितीही टेक्नोसेवी असतो तरी सुद्धा ते अंघोळणी पडायला जरा थोडंसं हे गेलं. पण टीमचा सपोर्ट असा होता की तुम्ही प्रॅक्टिकली काहीही करा, कितीही चुकू द्यात, सिस्टीम तुम्हाला चुकू देणार नाही. हे सिस्टीम जे घ्यायचं तेवढे घेणार आणि त्याच्या पुढे जाणार नाही. मग ह्या प्रॅक्टिकल त्या बेस अप्रोचमुळं हे मी एक 8 दिवस मुंबईत बसून हे सगळं चालवलंय. म्हणजे आज माझ्या 22-23 एकराच्या शेतीमध्ये एक लेबर आणि मी, आणि तोही मुंबईत बसून हे सगळं चालवू शकतो, मॉनिटर करू शकतो. ह्याचं एकमेव श्रेय आहे ह्या सिक्काच्या सॉफ्टवेअरला आहे. आणि सिक्काची टीम जी आहे ती ॲट एनी टाइम एनिवेअर आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे आपल्याला आपण सांगितलेला प्रॉब्लेम सांगितल्यानंतर तो ॲड्रेस करून त्याचे लाईकली प्रॉब्लेम्स काय असू शकतात, आणखीन काही शंका येऊ शकतात का, त्या अँगलमधून त्यांनी सगळं आपल्याला सपोर्ट केला. ही सिक्काची जी आपण प्रणाली म्हणतो त्याला, ही बसल्यानंतर म्हणजे मला आज असं वाटतंय की मी कुठं जरी असलो तरी सुद्धा रात्री बेरात्री शेतीला पाणी देणं ह्या ह्या गोष्टी इतकं नाही, हे एका माणसावरती सुद्धा होऊ शकतं. फक्त तो थोडासा अलर्ट पाहिजे की जिथले तुमचे वॉल्स बंद चालू करणं एवढ्या पुरता माणूस लागतो. आता सिक्काचे जर सांगायचं झालं तर सिक्कामध्ये एक शेड्युलर आणि टाइम बेस असे दोन हे आहेत की ज्याच्यामध्ये वेळेनुसार पण लावता येईल आणि शेड्यूलनुसारही लावता येईल. शेड्यूलचा एक फायदा आहे की जर शेड्यूल जर आपण लावलं तर त्या शेड्यूलपैकी समजा एक 1/4 शेड्यूल झालं पूर्ण आणि लाईट गेली, मग इतर केसमध्ये काय होतं की तो प्रोग्राम परत रिअरेंज करा किंवा तो रिशेड्यूल करा किंवा तो री इनपुट द्या त्याला द्या, हा प्रॉब्लेम ह्याच्यातून निघून गेला आणि जिथून तो संपलेला आहे तिथूनच लाईट आल्यानंतर प्रोग्राम पुढे चालू होतो. त्याच्यामुळं आपण किती जरी विसरायचा प्रयत्न केला की आपल्या ह्या प्लॉटचं काय झालंय किंवा त्या प्लॉटमध्ये आपण किती वेळा दिले, हे ह्या सिस्टीममुळे ते तो पार्ट आपल्याला ते प्रॉब्लेम म्हणून राहिलेला नाही, तो ऑटोमॅटिकली ह्याच्यात ॲड्रेस झाला. माझं ओव्हरऑल सजेशन असं राहील की टेक्नॉलॉजी बेस धरल्याशिवाय शेती करणं थोडंसं जरा कठीण म्हणजे दुराप असतं ते. म्हणजे आत्तापर्यंत माझं असं मत आहे की आपण ठोकताळ्यावर शेती करत आलोय.
वापसा किती, काय किती, ऊन किती, काय पाण्याची गरज किती, किती वेळ दिलं पाहिजे, किती वेळ दिल्यानंतर किती शिल्लक त्याचा इफेक्ट काय झाला, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मॉनिटर व्हायला पाहिजेत. आणि त्याचा पहिला टप्पा म्हणजे हा सिक्काचं आलेलं ॲप आहे. त्याच्यामुळं मी एक शेतकरी आणि गव्हर्नमेंट सर्वंट ह्या अँगलमधनं माझं असं मत आहे की कित्येक गव्हर्नमेंट सर्वंट असे की त्यांची स्वतःची शेती त्यांना केवळ तिथं माणूस नाही, केवळ तिथं टेक्नॉलॉजी नाही आहे याच्यामुळं करता येत नाही. तर माझं एकच सजेशन राहील की जर ही सिक्काची प्रणाली जर आपण अडॉप्ट केली तर तुमचं लोकेशन कुठेही असलं तरी सुद्धा तुम्ही एका माणसाच्या जीवावरती, एका माणसाच्या, एका लेबरच्या याच्यावरती आपण शेती चांगल्या प्रकारे करू शकतो. Thank you.